नमस्कार मित्र, आज आपण बीड या रेल्वे स्टेशनपासून परळी वैजनाथ या मार्गाकडे होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. हे माझ्या पाठीमागे दिसत आहे हा धानोरा रोड या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा आपण पाहणार आहोत. चला तर मग या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. धानोरा रोड ते बार्शी रोड इथपर्यंत होत असलेल्या कामाचा नवीन अपडेट पाहणार आहोत. चला तर मग मित्र, आपण धानोरा रोड या ठिकाणी आलेलो आहोत. हे बघू शकतात बीड या रेल्वे स्टेशनची इमारत आणि या इथपासून हे जे दिसत आहे हे 2 नंबरचा प्लॅटफॉर्मवरले हे पहिला रेल्वे रोड हा डायरेक्ट या ठिकाणी आलेला आहे आणि या बाजूचा साईडचा हा दुसरा रेल्वे रोड तर या ठिकाणी असं आलेला आहे. तर आपण धानोरा रोड या ठिकाणी आलो आहोत, ज्या ठिकाणी हा परळी या ठिकाणी एक रेल्वे रोड होणार आहे. या इथपर्यंत आपण या कामाचा आढावा पाहणार आहोत. या बाजूला हा 1 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरला रोड आणि हे जे आपण उभे आहोत हा 2 नंबरचा महत्वाचा रोड हा डायरेक्ट परळी या व परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनला जाणार आहे. हे धानोरा रोड येथे होत असलेल्या हे रेल्वे रोडाचं काम पाहणार आहोत. या ठिकाणी ह्या रेल्वे रोड या रोडाला इथं कनेक्ट होणार आहेत जशा ह्या झालेल्या आहेत. आणि हे पलीकडला जे दिसत आहे रेल्वे रोड हा डायरेक्ट 2 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाजूचा रेल्वे रोड या असा येणार आहे. या ठिकाणचा भराव होणार आहे, हे पण पाहू शकता. आज आपण परळी मार्गाकडे होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. या ठिकाणच्या कामाला अगदी वेग आलेला आहे आणि हा जो दिसत आहे हा धानोरा रोड आपण बघणार आहोत पुलावरती जाऊन. बघू शकता या ठिकाणचं काम खूप वेगाने चालू आहे. मजूर आताच जेवणासाठी गेलेले आहेत. या ठिकाणी काम करताना दिसत होते मजूर, आता जेवण करण्यासाठी गेलेले आहेत. बघू शकतात या ठिकाणी पूर्ण रेल्वे रोड आलेला आहे आणि आपण परळी वैजनाथ या मार्गाच्या दिशेने जात आहोत. मित्र, या बीड या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी पॅकिंग मशीन येऊन गेलेली आहे. अजून येण्याचे चान्सेस आहेत आणि लवकरच येईल. या ठिकाणी नवीन रेल्वे रोड घेऊन बघू शकतात हे मिक्सर या धानोरा रोडच्या दिशेने येत आहे. या ठिकाणी नवीन रेल्वे रोड घेऊन येणार आहे. हे अगदी 1-2 दिवसातच येईल अशी शक्यता आहे. बघू शकता मित्र, हे आपण पुलावरती आलेलो आहोत आणि हा धानोरा रोड हे बघत आहोत या पुलावरती आहेत आणि या दिशेला हे परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशन बघत आहोत आपण.
चला तर मग आपण परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाणार आहोत. या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. बघू शकतात या ठिकाणी हे रेल्वे रूळ हे क्रॉसिंगसाठी कनेक्ट झालेले आहे, हे बघू शकता. हा रेल्वे रूळ असा सरळ जाणार आहे या इथपासून. समोर भरावा चालू आहे. परळी वैजनाथ या दिशेने जाणार आहोत. मित्र, या ठिकाणी आपण बघत आहोत, या ठिकाणी हे परळी वैजनाथ या रेल्वे रोडला एकच पटरी पुढे जाणार आहे. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणच्या पॉइंटचा आढावा आपण घेऊ. हे बघू शकता या ठिकाणी इथं पटरी दुसरी कनेक्ट झालेली आहे आणि या ठिकाणापासून समोर एकच रेल्वे रूळ जाणार आहे. त्या तिथपर्यंत हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, या इथपर्यंत काम झालेलं आहे आणि याच्या पलीकडे एक पुलाचं काम चालू होतं, ते पण कुठपर्यंत आलं आहे याचा आढावा आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण होत असलेल्या या दिशेनं पुलाचा कामाचा आढावा पाहू. चला तर हे आपण परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या पुलाच्या कामाचा आढावा घेत आहोत. या ठिकाणी मटेरियल आलेलं आहे आणि हे या ठिकाणी कामाला अगदी वेग आलेला आहे, हे बघत आहोत आपण. हे अशा प्रकारे दोन हे अंडरग्राऊंड ब्रिज होणार, एक प्रवाशांना जाण्यासाठी आणि येण्यासाठी. हे काम अगदी चांगल्या प्रकारे होताना दिसत आहे. चला तर मग पलीकडल्या साईडने कामाचा आढावा पाहू. या बाजूने पण हे कामाचा आढावा बघत आहोत. हे काम लवकरच होणार आहे, बघू शकता. हे या बाजूच्या कामाचा पण वेग अगदी चांगला आहे आणि या ठिकाणी लवकरच काम होईल असं दिसत आहे. चला तर मग आपण बार्शी रोड या दिशेने जाऊन या ठिकाणी या बाजूने होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. ठिकाणी हे रेल्वे रूळ आलेले आहेत. हे या अगोदर स्लीपर आलेले होते, पण रेल्वे रूळ आता आलेले आहेत. हे पूर्ण भरावा झालेला आहे, पूर्ण दबाई झालेली आहे. चला तर मग आपण आता समोर जाणार आहोत, कुठपर्यंत असे काम झालेलं आहे हे पण पाहणार. मित्र, हे बघत आहोत आपण या बीड या रेल्वे स्टेशन कडून या इथपर्यंत हे रेल्वे रूळ आलेले आहेत आणि खडी पण या ठिकाणी ही आलेली आहे आणि अजून येणार आहे. तसेच आपण या बिंदुसरा नदीवरील एक पूल आहे, याच्या साईडचा पण भरावा चालू आहे, हे पण पाहणार आहोत. चला तर मग या दिशेने जाऊ. हे या ठिकाणी हे पूर्ण भरावा आणि लेवल होताना हे JCB उभी आहे, हे पण पाहणार आहोत. चला तर मग या ठिकाणी आलेलो आहोत बिंदुसरा नदीवरील पुलाच्या जवळ आणि हे या ठिकाणी हे पूर्ण भरावा झालेला आहे. या ठिकाणी यंत्रणा आहे, या ठिकाणचे मजूर जेवण करण्यासाठी गेलेले आहेत. हे बघू शकतात, या बाजूला पण यंत्रणा आहे. हे या ठिकाणी JCB आहे आणि या दिशेला दिसत आहे हा बिंदुसरा नदीवरील पूल आणि हा भराव पूर्ण आज होईल अशी आशा आहे आणि लवकरच होईल असे दिसत आहे, कारण की यंत्रणा या ठिकाणी कार्यरत आहे. हे बघू शकतात, एवढा भराव झाला की हा पुलाला पूर्ण पुलावरती एक 2-4 दिवसांनी रेल्वे रुळ आतरण्यात येईल अशी आशा दिसत आहे. चला तर मग आपण आता बार्शी रोडच्या दिशेने जाऊ. ही बिंदुसरा नदीवरील पुलाची खाल्ली बाजू. मित्र, तुम्हाला Raimohar railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहू शकता. तसेच मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर ते आम्हाला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या दिलेल्या कमेंटला योग्य प्रकारे उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. मित्र हो, हे बघा या ठिकाणी पण या बाजूला पण JCB कार्यरत आहे आणि काम चालू आहे. चला तर मग आपण बार्शी रोड या दिशेने आपण बार्शी रोडच्या जवळ आलेलो आहोत आणि हे बघू शकतात या ठिकाणी पण ही खडी आलेली आहे आणि अजून पण यायला चालू आहे. हे बघू शकतात या ठिकाणच्या अगोदर आपण पुलाचे तिथं बघितलं, तो भराव झाल्याच्या नंतर या ठिकाणी अजून खडी यायला वेग येईल अशी आशा दिसत आहे की पूर्ण या ठिकाणी या इथपर्यंत ही खडी आलेली आहे आणि अजून पण वाहनं चालू आहेत खडी आणण्यासाठी. आणि या दिशेला बिंदुसरा नदीवरील पूल अगदी जवळच आहे. तसेच आणि या दिशेला बघू शकतात हा बार्शी हा जो रोड दिसत आहे हा बार्शी रोड आहे आणि या लगतच एक अंडरग्राऊंड ब्रिज आहे, त्याचा पण आपण आढावा घेणार आहोत. चला मित्र, हा बार्शी पूल बीड तसेच बार्शी या महत्वाच्या दोन शहरांना जोडणारा हा पूल हे बघू शकतात या. आणि आपण वरतून आलो आहोत, हे पुलाचा वरतून आढावा घेत आहोत. चला तर मग या पुलाचा छेद पडलेला आहे, बघू शकतात हे छेद पूर्ण झालेला आहे. तसेच खालून या पुलाचा आढावा घेऊ. चला तर मित्र, हे बार्शी शहर आणि बीड शहरांना जोडणारा हा पूल या ठिकाणचा अजून हे काढलेलं नाही, आतमधले गजर दिसत आहे, पूर्ण छत पडलेला आहे, हे बघू शकता.
या ठिकाणी एक महिन्याला काढणार असतात असे या ठिकाणी सांगितलेलं आहे आपल्याला, 1 ते सव्वा महिना. हे अगदी या ठिकाणी 15 दिवस झालेले असतील, अजून 15 दिवसांना काढतील असे आहे. या ठिकाणी हे साईडला काम चालू आहे. हे मजूर या ठिकाणी काम करताना बाजूला दिसत आहे. चला तर मग याच्या बाजूला अजून एक पुलाचे काम चालू आहे, ते पाहणार आहोत. चला मित्र, अगदी बार्शी रोडला खेटून एक 500 मीटर अंतरावरती असलेला हा पूल या ठिकाणी पण बघू शकतात. या पुलाचे काम अगदी प्रगतीपथावर आहे. खूप मोठा असा हा अंडरग्राऊंड ब्रिज बघू शकता. या ठिकाणी हे वरती स्लॅब पडणार आहे आणि साईडच्या ह्याचं काम चालू आहे, हे बघू शकतात. ठिकाणी पूर्ण हे सेंटरिंग ठोकणे झालेली, वरती छत पडायचं राहिलेलं आहे. या ठिकाणी हे मजूर काम करताना दिसत आहे. पूर्ण असा हा मोठा असलेला हा पूल आपण या ठिकाणी बघत आहोत. ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे, हे बघू शकता. मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.